बांबूच्या काठीच्या साहाय्याने आज आपण खेकडे पकडणार आणि गांडूळ आपण बघू शकता. हा हा गुल्लू आहे आणि ह्या साईडला राज आहे. राज तर भरपूर दिवस दोघं जण विचारत होते आपण खेकडे पकडायला जाऊया. तर आजचा आपण साईजमध्ये आपल्याला पहिला दुसरा खेकडा भेटला, एक पहिला आपला छोटा भेटला आणि आता ह्या साईड तर मित्रांनो ह्या साईडला बघू शकता आपल्याला कसला भेटला मीडियम साईजमध्ये चांगला खेकडा. नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आता जाणार आहे खेकडे पकडण्यासाठी व्हाळामध्ये. आपल्याकडे व्हाळ किंवा पर्या पण म्हणतात त्याला. त्या ठिकाणी आपण आता जाणार आहे खेकडे पकडण्यासाठी. बांबूच्या काठीच्या साहाय्याने आज आपण खेकडे पकडणार आणि गांडूळ आपण त्याला काढू बांधणार, ते गरी लावून कर आपण आज जाणार आहे व्हाळामध्ये खेकडे पकडण्यासाठी. आता वाजले दोन वाजलेत, आता दुपार झाले आणि आपण आता जाणार आहे पर्या पर्यामध्ये. तर आता पाऊस खूप आपल्याकडे कमी आहे आणि पाणी पण पूर्ण असं निवाळ पाणी आहे. तर बघूया आपल्याला केवढे छोटे, कारण की आपल्याकडे जास्त निवाळ पाणी असतं, छोटे मोठे असं खेकडे भेटतात. तर आपल्यालाच केवढे खेकडे भेटणार आहेत त्याचा जो बघणार आहे. तर निघालो खेकडे पकडण्यासाठी. तर ह्या साईडला बघू शकता हा हा गुल्लू आहे आणि ह्या साईडला राज आहे. राज कॉलेजला आहे, अकरावीला आहे. आज त्याचं कॉलेज कॉलेज बनवतो आपल्याकडे आज खेकडे पकडण्यासाठी आला. आणि गुल्लू आहे, गुल्लूला पण गुल्लू पण अकरावीमध्ये आहे. तर भरपूर दिवस दोघं जण विचारत होते आपण खेकडे पकडायला जाऊया. तर आजचा आपला हा प्लॅनिंग झाला आहे खेकडे पकडण्याचा. व्हाळामध्ये पर्यामध्ये आपण आज खेकडे पकडणार आहे. तर पर पहिल्यांदा आपण स्टार्टिंगला त्याला काडू आपण घेणार आहे. काडू आपल्याला लागणार गरीला बांधण्यासाठी. तर पहिले काडू आपण खोदून घेणार आहे आणि त्याच्यानंतर काठीला बांधून तर आपण आता व्हाळा पर्यामध्ये जाणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो आपण आता पहिले काडू खोदून घेणार आहे, कारण ह्या साईडला बघूया आपल्याला काडू भेटतात काय. आणि पहिले ह्या साईडला भरपूर काडू असायचे, कारण की पूर्ण ही जी कुसलेली आंब्याची जी पानं बिनं असतात तेव्हा आपल्याला भरपूर अशी काडू भेटायचे. तर आपल्याला बघूया आता ह्या साईडला काडू भेटतात काय. तर ह्या साईडला आपल्याला एक पण काडू नाही भेटला. आपण पुढे अजून बघूया ह्या साईडला काडू भेटतात का आपल्याला. तर ह्या साईडला बघू शकता छोटे छोटे काडू, आपण खालच्या साईडला बघूया काडू भेट. आणि त्या साईडला राज आणि गुल्लू बघूया किती आपण काडू खोदत आहे, त्या साईडला बघूया. तर मित्रांनो ह्या साईडला बघू शकता गुल्लू आणि राज, त्याला आपण आता ह्या साईडला काडू काडू शोधायला सांगितलेत. आपल्याला गरीला जे बांबूची काठीला आपल्याला जो हाऊस बांधायचा आहे त्याला, ए बघ ह्या साईडला आहे बघ, त्याला आपल्याला ते काडू बांधणार आहे त्याच्यासाठी. ए बघ खालच्या साईडला गेला बघ, हां हां तिथेच गेला खाली, मोठा आहे, मोठी साईज आहे. तर या साईडला बघू शकता गुल्लूला किती किती गुल्लू भेटले दाखव. बस एक एका गरीचे झालेत, एका गरीचे भेटलेत आपल्याला आता. आणि त्या साईडला वरच्या साईडला आहेत काय गरीला, हां हां ते होते तो हां एवढी साईज भेटली पाहिजे नाही मग कमी लागतील. इकडे बघू सॉलिड आहे ना, एवढे भेटले पाहिजे नाही मोठे. दाखव आतमध्ये किती भेटले, एका गरीचे झाले काय. हां एका अजून एवढे थोडेसे कर, हे बाहेर आहे रे. हा बघ इकडे गेला, हे बघ मित्रांनो आपण आता आलोय पर्यावरती. या साईडला बघू शकता ऊन असा मस्त कडक असा पडलाय, कारण की पाऊस आपल्याकडे भरपूर कमी झाला आहे. तर आपण आता आलोय पर्यावरती. हा आपला हा हावलीचा पर्याय आहे, ते त्या ठिकाणी आपल्याला आज खेकडे पकडणे. आणि पाणी पण तुम्ही बघू शकता किती कमी झालंय, भरपूर असं पाणी कमी झालंय, कारण की पाऊस आपल्याकडे चार पाच दिवस आपल्याकडे पाऊस गेला आहे एकदम असं निवाळपणे. तर पाणी बघू शकता किती असं कमी आहे, पूर्ण पाणीच कमी झालं या साईडला. तर आपल्याला आज बघूया किती खेकडे भेटतात, कारण निवाळ जर पाणी असेल तर आपल्याकडे छोटे छोटे असे खेकडे भेटतात. मित्रांनो आपण आता येतं खालच्या बाजूला आपण जाणार आहे खेकडे पकडण्यासाठी, कारण की आपण गरीला एक कोंबडीचे आतडे पण बांधू शकतो किंवा गांडूळ पण बांधू शकतो. तर आपण आज गांडूळ आणलेत. तर या साईडला बघू शकता या खालच्या बाजूला आहे आणि ह्या साईडला कसं वरून पर्यामधून जेवढं पण ज्या झाडांच्या फांद्या किंवा जेवढे पण तो घा वरून कचरा येतो तो पूर्ण ह्या साईडला अटकला आहे. कारण त्या साईडला जर खेकडा मोठा कुर्ली जर असेल तर आपल्याला भेटू शकते. तर ह्या साईडला आपण आता लावले गरी. गुल्लू आहे काय? तर मित्रांनो आपल्याला पहिलीच आता कुर्ली लागलेली आहे गरीला. तर या साईडला बघू शकता राज पकडतोय, सावकाश पकडा, छोटी आहे, छोटी भेटले. आ पहिलीच भवानी झाली आपली. दाखव केवढे, एक केवढी छोटी आहे एकदम ना. दाखव इथे अशी पकड, हा बारीक आहे. चल पहिलीच आपल्याला भेटलेला आहे छोटा. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपल्याला बारकी आता भेटलेली आहे, पहिलीच आपली भवानी झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता चांगल्या साईजचे आपल्याला आता खेकडा भेटलाय बघा, मीडियम साईज मध्ये आपल्याला आता भेटलाय खेकडा.
त्या साईडला बघू शकता सॉलिड मीडियम साईज मध्ये आपल्याला पहिला दुसरा खेकडा भेटला. एक पहिला आपल्याला छोटा भेटला आणि आता ह्या साईडला बघू शकता कसला भेटलाय तो. चाल चालू. आपण पिशवी बघू शकता केवढी मोठी घेऊन आलो, खेकडे पूर्ण भरून घेऊन जायचे आहे. सॉलिड टाकेल पकड
बारीक आहे.
हा. तर मित्रांनो आपल्याला एक अजून एक खेकडा भेटलेला आहे, तुम्ही ह्या साईडला बघू शकता. दुसरा आपल्याला चांगल्या मीडियम साईज मध्ये आपल्याला आता दुसरा खेकडा भेटला, या साईडला बघू शकता. या साईडला हा, तर या साईडला बघू शकता अजून एक मीडियम साईज मध्ये आपल्याला चांगला खेकडा भेटला. पकड गुल्लो याच्या ह्याच्यात सॉलिड आहे नाही. दुसरा खेकडा आपल्याला भेटलाय. टाकायचं ते वरती आली वरती आली वरती आली. हा पान तर बघू शकता ह्या साईडला आपल्याला अजून एक खेकडा भेटला होता. अजून परत आपण घरी लावला, कारण की पाऊस आपल्याकडे गेल्यामुळे पाणी ह्या साईडला बघू शकता की पूर्ण पाणी जे पूर्ण निवाळ आहे, त्याच्यामुळे आपल्याला खेकडे भरपूर कमी लागतात. जर गढूळ पाणी असतं तर आपल्याला भरपूर खेकडे भेटले. तर बघूया अजून या ठिकाणी आपल्याला किती खेकडे भेटतात. तर त्या साईडला बघू शकता त्या साईडला राज आहे आणि या साईडला मी थांबलो. बघूया अजून. तर मित्रांनो आपण आता आलोय दुसऱ्या साईडला. आपण खालच्या साईडला कुर्ल्या पण पकडल्या, तिथे आपल्याला थोड्याफारच भेटल्या. आणि आता आपण आलो दुसऱ्या वरच्या साईडला आलो. ह्या साईडला बघू शकता गुल्लू आणि राजनीप घरी ह्या साईडला टाकले आहे. तर आपण या साईडला बघूया की ते आपल्याला आता ह्या साईडला पण खेकडे भेटतात, कारण की पूर्ण हे पाणी जे आहे ते पूर्ण निवाळ आहे. गढूळ पाणी जर असतं तर आपल्याला खेकडे ब भेटले असते. तर ह्या साईडला बघू शकता की राज परत एकदा गेला खालच्या बाजूला आणि पकड पकड हा परत एक आपल्याला अजून भेटलेली आहे. सावकाश सावकाश. तर मित्रांनो बघू शकता मीडियम साईजमध्ये आपल्याला खेकडे भेटले. सॉलिड आहे ना, कडक मध्ये. हे सावका हात दे वरती.
पकड
तर या दाखव राज जरा, हे बघ सॉलिड आहे रे. तर मित्रांनो या साईडला बघत असाल केवढी आपल्याला भेटला आता अजून एक.
मानव जरा उमरी का ना
हां चल ठेव त्याच्या त्याच्यामध्ये ठेव, पिशवीमध्ये ठेव. तर कुठं आहे?
उमरी का माने तुम्ही
हां तर या साईडला बघितलं असाल आपल्याला दाखवतो किती भेटले ते खेकडे अजूनपर्यंत. खोलती खोल.
तर ह्या साईडला बघितलं असेल आपल्याला इथे किती खेकडे भेटले ते. सॉलिड साईज आहे ना ही. साईडला बघू शकता परत एकदा खेक कुर्ली लागलेली आहे. सावकाश पकड, कडक मध्ये भारी आहे रे, सावकाश सावकाश.
काय जाऊला
तर राजला परत एकदा अजून एक भेटलेली आहे, चांगली साईज आहे, मीडियम साईज मध्ये आहे. तर बघू शकता
काय काय गुरु सोड खाली ठेव, काठी खाली
सॉलिड आहे ना.
हम्म काठी काढ, खा काठी खाली ठेव.
सावकाश सावकाश सावकाश. हा गुल्लू काठी पकडी,
सोडणार नाही, सोडणार नाही, नाही सोडणार. अरे सोड, हे दात सोडव.
गुल्लू काढ, हे काढ ना गुल्लू, काढ ती, नाही तर घरी तोडील ती.
नाही नाही काय नाही करत, दाबतोय बघ.
थांब थांब सावकाश काढ, थांब. हां आली काय, थांब मी काढतो. हां हां तोडी, हां ये वरती सावकाश ये.
उंबिले इकडे जास्त तिकडे.
तर मित्रांनो या साईडला बघू शकता आणखीन एक आपल्याला भेटलेली आहे, तिथंच लाव, दाखव.
गुरु वड
सॉलिड साईज आहे. तर मित्रांनो या साईडला बघू शकता आपल्याला कसला भेटलाय, मीडियम साईजमध्ये चांगला खेकडा भेटलाय. या साईडला आपण आता दुसऱ्या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी पण आपल्याला मस्त चांगल्या क्वालिटीचे खेकडे भेटले या साईडला बघ. तर अजून एक आपल्याला खे आलेला आहे कुर्ली, आली काय, सोडले काय, काढू नको लवकर, थांब.
थांब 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 सोडला. हा चल.
हा त्या साईडला लाव गुल्लू, खालच्या बाजूला लाव, तिकडे ओंबील भरपूर आहेत.
जरा पाठी घ्या. हा मोरी मोरी आहे, मोरी आहे.
हा कुठं आहे, कुठं आहे, आहेत मध्ये, थांब,
ही टाकू काय? बुजेल थांब, तशी टाकू नको.
कुठं आहे,
स्वतः बघ, तीच साईजची आहे सगळी.
कुठं आहे, हां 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 लावून ठेव, तेल बघ, खालच्या बाजूला लाव.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हां आहे काय,
हा लागली
येऊन दे, थांब, बाहेरच्या साईड येऊन दे. आली काय,
मध्ये बाहेर वडील काय करा.
हात घाल,
हा ह्या ह्या पाय.
पकड. तर मित्रांनो ह्या साईडला तुम्ही बघत असाल आपल्याला किती आता खेकडे भेटलेत, कारण की पाऊस नव्हता आणि ऊन पडलं, कडक ऊन होतं आणि ते पाणी पूर्ण असं निवाळ पाणी होतं. आणि जर आपल्याला पाऊस असं आणि गढूळ पाणी असतं, पूर्ण असं खदूळ पाणी असतं, तर आपल्याला अजून खेकडे भेटले असते. तर आजचा व्हिडिओ आपण आता इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.